तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी आज आलो जव्हारमध्ये नुरानी कुलिंग सेंटरमध्ये. तर मला आज फ्रीज घ्यायचा आहे नवीन. तर आलो इकडं, वाजिद दादा आहे. तर तुम्ही पण या मित्रांनो जव्हारमध्ये आणि इथं भारी भारी फ्रीज आहे सेकंड हँडमध्ये, पण एकदम नवीन जसं तसं. या इकडं दाखवतो तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, हे इकडं सिंगलचं फ्रीज आहे, डबलचं फ्रीज आहे. अरे मीच माहिती देण्यापेक्षा आमचे दादा पण आहे. दादा, हे सिंगलचा फ्रीज काय कसा?
हे बघा, सेकंड हँडमध्ये आहे ती अठरा हजारची वस्तू आपल्याला फक्त सहा हजारमध्ये.
अठरा हजाराची फक्त सहा हजार मध्ये.
वॉरंटी पण भेटेल.
लॉटरी का काय लावत लोकांना?
हो हो, लॉटरी लागली.
एक नंबर हो काय.
हे आतून बघा, कंडिशन बघा.
एकदम कंडिशन एक नंबर आहे. जसला तसा काहीच नाही ना, एकदम नवीन. आणि अठरा हजाराची सहा हजार मध्ये भेटत नाही, फारच भारी असा. आईसला घ्या, बाबासला घ्या, बाईला घ्या, पोरेला घ्या, लागत फ्रीज. भाजीपाला ठेवाय, वांगी, बटाटा, टमाटी काय हवा ते ठेवायला.
हो बघा.
थंडा बिंडा कुल. हा हो बा, इकडं दुसरा. हा हो पण मस्त आहे. हे पहा ना, तुम्हाला कलर पण एकदम भारी भारी कलर आहे. हे गाड्या येते का मध्ये मध्ये आवाज करते आता काय, पण आवाज येतो वा. हो पण आहेत मस्त. हे सिंगल डोर होता ना?
Single door.
अरे अजून हे सिंगल डोर वाला हा हे ओपन नाही केलेला आहे. आणि इकडे वॉशिंग मशीन पण
वॉशिंग मशीन बारा हजार वाली फक्त सहा हजारमध्ये.
बारा हजार वाली फक्त सहा हजार मध्ये वॉशिंग मशीन. कपडे धुवायला. आता सुनस जर तुम्ही आणली तर आता जे सुनास काम नाही ना करत, तर त्यासाठी मग डायरेक्ट कसं आहे, वॉशिंग मशीन घेतली मग जरा बेस असा सुनस लय राग नको येईल का नाही.
डबल डोर पण आहेत अठ्ठावीस हजार वाले बारा हजारमध्ये.
हा ते तिकडून तर आतलं पण दाखवतो जरा, इकडून या बरं. तर मित्रांनो आता या तुम्हाला डबल डोअरचा फ्रीज दाखवतो. बाबा बाबा, मी तरी बारीक थोडा मोठा फ्रीज आहे, कसा काय जमायचा. एकदम पहा मित्रांनो, एकदम नवीन नवीन माल आलाय वाजी दादाकड. तर मित्रांनो ऍड्रेस जव्हारमध्ये साकीनाका जो बिरसा मुंडा चौक आहे ना त्याच्या समोरच आहे. वाजी दादाचा नंबर देतो, नुरानी कुलिंग सेंटरचा नंबर देतो, तर कॉल करा आणि तुम्ही डायरेक्ट फ्रीज घ्यायला इकडे या. एकदम पॅकिंगच आहे. दादा एका उघडून दाखव ना, नाही तर कसा घेऊ मी.
हे पहा, अठ्ठावीस हजाराची वस्तू फक्त बारा हजारमध्ये.
ही पहा अठरा हजाराची वस्तू, अठरा हजाराची वस्तू फक्त, हा सॉरी अठ्ठावीस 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 हजारची वस्तू बारा हजार मध्ये.
अठ्ठावीस.
पण तो डबलचा आहे दादा, बरोबर ना?
डबल डोर, डबल डोरचा.
हा डबल डोरचा आहे. आणि हे पहा ना मित्रांनो, एक नंबर कंपनीचा आहे हा पहा. मग टाटा, हा टाटा वोल्टास काय नाव पण एल जीचा पण आहे.
टाटा वोल्टास. एल जी आहे.
हे इकडं हे भारी हो दादा, ब्लॅक वाला पण मस्त आहे रे.
हा, हो, वर्लपूलचा आहे.
अं, माझ्यासाठी कमी बी करशील ना थोडा?
हो, या ना, संपर्क द्या आपल्याकडे.
पाय सगळा कमी पण थोडाफार कमी भेटल. हो पण दादा होते एकच नंबर हो काय भारी हो मस्त. जरा पाहिजे ना जरा घरी फ्रीज ब्रीज पण पाहिजे. आता काय नाही तर आजकाल ठेवायला लागतो थंड थंड गार गार काही.
मोठा बेचाळीस हजारवाला फ्रीज.
हो बेचाळीस हजार.
हो, बेचाळीस हजारवाला फक्त सोळा हजार.
हा हो ए बेचाळीस हजार वाला फक्त सोळा हजार मध्ये. एक भारी हो काय, अशी तर ऑफर कुठंच नाही भेटणार. आता तर सध्या काय दिवाळी बिवाळी तर काही नाही, तरी पण अजून वाटतं चांगली ऑफर चालू आहे. मग कशाला नवीन चाळीस पन्नास हजार पैसे होड्याचा फ्रीज घ्यायचा.
त्यापेक्षा हो असं घेतलं तर किती भारी मग. हे पाहता मित्रांनो.
सर्व फ्रीजला वॉरंटी पण भेटेल.
हा हा तर
सर्व फ्रीजला वॉरंटी पण भेटेल.
हे सगळ्या फ्रीजला वॉरंटी पण भेट भेटून जाणार. दादा, काही झाला बिला तर फ्रीजला तर दुरुस्त दुरुस्त करून देता.
काय नाही, होऊन जाईल, होऊन जाईल. आपल्या रिपेअरिंगवाला पण आपल्याकडे आहे,
रिपेअरिंग पण अट आहे, म्हणजे तुम्हाला समजा इथं फ्रीज नाही घेतला, दुसरा असेल फ्रीज तर रिपेअरिंग करून पण भेटल.
रिपेअरिंग पण होऊन जाईल. हो,
मग हे बाय रिपेअरिंग करून पण भेटल आणि एकदम जरा स्वस्त रेट दादा लावत जायचं. आपले इथं मित्र येतील, नंबर देतोच राहो काय.
करून हो,
तर मित्र हो, या तुम्ही जव्हारमध्ये लांबचा होत तरी वाडा विक्रमगड इकडचं, तलासरी डहाणूकडचं, समोरचं आपल्या इकडचं मोखाडीकडं समोरच आहे.
चालेल.
आलंच तर या तुम्ही इथं सेकंड हँड मधलं फ्रीज आणि एकदम म्हणजे जसलं तर तुम्हाला आता मी सगळं दाखवलं, तर तुम्ही या एकदा आणि एकदा फ्रीज म्हणजे पाहून गेलंच ना तरी काय हरकत नाही. म्हणजे पाहून जा, तुम्हाला आवडूनच फ्रीज जाल. आणि नंबर वाली दादाचा नंबर देतो, तुम्ही कॉल करून दादाला विचारू शकता म्हणजे काय किंमत. विचारण्यापेक्षा डायरेक्ट येऊन जायचा, काय समोरच आहे असा. तर साकीनाकेवर आलंच ना काय येचा नंबरला फोन करायचा, नाही तर साकीनाके समोरच आहे आपला नुरानी कुलिंग सेंटर. तर मित्रांनो, असा आता हो मला फ्रीज आता मी तुम्हाला दाखवन. मग घरी गेल्यावर तर फ्रीज घेत जातो. मला पण लागत, आमच्या आया पण सांगते ना जरा गार गार जरा पाहायचं काहीतरी खायला पियला, तर मग फ्रीज घ्यायला लागेल. जास्ती पैसे तर आपले गरीब माणसाकडे नाही राहत, त्याच्यामुळं हे गरीब माणसासाठी भारी आहे मस्तपैकी असा सेकंड हँड फ्रीज पण एकदम नवीन आणि एकदम भारी. तर मित्रांनो चला मग बाय बाय. वाली दादा चल मस्त येतील येतील आपले मित्र येतील. आता मी घेऊन जाणार काही नाही.